वर लागलंय सारखं रडाय हो काही.
सारखं रडतंय भाऊ बहिणी, म्हणून आली इकडे घेऊ घेऊन त्याला बाहेर.
केस बिस काढले का नीट नीट घ्यायची?
काढली का तुम्ही? मीच काढली.
आता कवा शिफ्ट करते ती काय माहिती.
आता कवा ऑपरेशनला घेते ती भाऊ बहिणीनं, नको वाटायला लागले दवाखान्यात थांबायला.
रडतोय पोर सारखं तर
Friend, fresh
हम्म.
नाही थांबून काय करायचं.
friend, I love you.
त्यात व्हायला ताप डोसक्याला होतोय भाऊ बहिणीनं.
And the best friend, and the best friend, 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 friend. उरलेलं ताट दिसतंय,
हम्म.
उरल्यावरून दिसतंय ना.
हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर मित्रांनो काल काय व्हिडिओ आपल्याला टाकता आला नाही. काल तर बघितलं तुम्ही किती धावपळ होती ते आपल्या मागं, कारण की डॉक्टर म्हणलं होतं आज ऑपरेशन करायचंय म्हणल्यानंतर चालली होती आपली धावपळ. इथं आहे मग इथं दवाखान्याचं काम चालू पण आहे मित्रांनो, आणि कसं आहे इंजिन पण चालू केलेलं आहे तिथं, आवाज त्यामुळे येतोय. काय रातभर झोप नाही, काय नाही काय नाही, रातभर पळापळी चालू आहे. काय सांगायचं तुम्हाला, एक होतंय तर एक राहतंय आणि एक राहतंय तर एक होतंय, काय कशाच काय. डॉक्टर येऊन गेलं ना, दोन तीन वेळा येऊन गेलं, म्हणलं की आज करू ऑपरेशन.
सारखं इथं म्हणजे कसं आहे मित्रांनो, येणं जाणं चालू आहे, त्याच्यामुळं म्हणजे माणसांचं सर्कल आहे. काय जेवण नाश्ता तर काय अजून झाला नाही मित्रांनो आपला. आता काय अंतर खाऊ वाटतंय का इथं, सारखी पळापळ चालू आहे. रात्री राहिलं होतं एक्सरे काढायचं, ते छातीचं एक्सरे राहिलं होतं आईचं तेवढं, तर ते परत याला तिथं हाय हाय का म्हणलं, काढलं म्हणलं योग्यतात म्हणलं पिंकी काढल्यात आहे आम्ही काढल्यात म्हणल्यावर बघतोय तर तिथं काय गावनाच. परत त्याला रात्री परत त्याला नेलं, रात्री नेऊन परत एक्सरा काढलं. आईला काय सण व्हायना मित्रांनो, चाला येत नाही म्हणले काय नाही, नुसती माझ्या आपदा लावली. आता आपदा आपण तरी हाताने करतोय का मित्रांनो? जे डॉक्टर करायला लावतात ते चालू आहे. परत त्याला ते बोली द्यायला ते मोठी लट इतकीच मोठी सुई हाया बोटावर, म्हणजे चांगली लांबडी इतकी बोटा इतकी, तर ती सुई परत त्याला खवली, कारण की ते बोली द्यायला. त्यानंतर इंजेक्शन आणायला लावलेच होते आपल्याला नगरवरनं, त्यांनी ॲड्रेस दिलता, तर त्यावेळेसच आपण आणून दिले होते डॉक्टरांपाशी. तर ते परत त्याला डॉक्टरपाशी गेलं की मी म्हणलं तुमच्याकडे दिले ते तर इंजेक्शन आणून, हा म्हणले दिल्या ते तुम्ही उद्याच्याला तेवढी आपल्याला जी सलाईनची नळी लागणार आहे तर तेवढी सलाईनची नळी घेऊन या. मग कसं आहे ते सलाईनची नळी एक घेऊन जावं लागल. आता परत त्याला गेलो, रात्री एक्सरा काढलेला ते अर्जंट पाहिजे होता म्हणल्यानंतर परत तिथं बसलो चांगलं साधारणपणे तरी तिथं एक अर्धा पाऊण तास बसलो तिथं. आणि अर्धा पाऊण तास बसल्यानंतर परत त्याला ती एक्सरा आणली ती, तर तो कोण तिथं बसलो आणि आताच घेऊन आलोय मित्रांनो, ते घेऊन आलो. असं म्हणलं काल पण काय आपला व्हिडिओ नाही किंवा काय नाही, बाळ पण रडतंय आपलं, बाळ पण रडतंय मित्रांनो आपलं सारखं, तर त्याला घेऊन बसलो होतो वाढोळ. परत त्याला तिकडे गेलो कॅश भरायला, ऑपरेशनला जे आपल्याला लागणारा जे त्यांनी खर्च सांगितला होता तिकडे गेलतो परत त्याला पैसे भरायला, त्यांच्यापासून रिसिट घेतली, पावती घेतली पैसे भरलेले. आता मस्त म्हणते ते योजनेत नाही योजनेत नाही, पण योजनेतनं म्हणल्यानंतर काय करते ते परत त्याला व्याजावते ते की शिकावं शिकावं असते ते डॉक्टर, मग ते ऑपरेशन करते आणि मग असं मग तसं मग हे मग ते मग जाऊ द्या मरू द्या.
इथं परत आता आल्यापासून तर भरपूरच रक्कम गेली भावा बहिणीनं. काय सांगायचं तुम्हाला, नुसतं म्हणाय हाय योजना, योजनातनं काय फक्त मेडिसन, ती पण मेडिसिन देते ते एवढं एवढंच. आणि ज्या वेळेस आपल्याला आणायचं होतं त्यावेळेस भरपूरच होतं रेटून. आता कसं आहे, आपलं पेशंट अडकलंय म्हणल्यानंतर मित्रांनो आपल्याला फक्त ते ऑपरेशन होणं गरजेचं आहे. त्यानंतर मग आपण बघू, कारण की आता ते ऑपरेशन म्हणजे नाजूक जाग्यावरचं आहे, त्याच्यामुळे ते ऑपरेशन झालं आपलं सक्सेसफुल म्हणजे विषय मिटला. तर भावा बहिणीनं आज आपल्या आईचं ऑपरेशन करायचं असं सांगितलेलं आहे डॉक्टरनं. तर परफेक्टच तुम्हाला सांगतो, अजून काय होतंय काय नाही ते पुढं काय सांगता येत नाही. तर समजा आपण प्रोसेस तर केलेली आहे. तर त्यानंतर आईची जी डोकं केस म्हणजे डोक्यावरले केस जे आली होती का नाही परत काढली होती ती, तर आली होती म्हणल्यानंतर परत त्याला करायला लावली त्यांनी म्हणजे ती. तर ते होते सिस्टर, तिथले सिस्टर म्हणजे ते मॅडम मावशी आपली म्हणते ती मावशी इथं काढत होती. पण ती त्यांनी एकच बुलेट लिहून दिलता, एक बुलेट लिहून दिलतं म्हणल्यानंतर ते लगेच मुंडलं. मुंडल्यानंतर मग परत त्याला काय केलं, परत दुसरे दोन लिहून दिले. मग दुसरे दोन लिहून दिल्या मग परत त्याला योगिताला म्हणलं मी इथं बसतो, ते प्रिंट एक्सरेचे आणायला तुम्ही जावा म्हणलं वर. तिथं कोणच नव्हतं, दाजी बी नव्हतं. पिंकीचा परत त्याला फोन आलता म्हणल्यानंतर तिथनं लावलं तिला आणि मग ते परत त्याला नेऊन दिलं तिथं. तर आई म्हणते कशाला सारखं तुम्ही केस काढायला पैसे घालवताय, पाच सहाशे रुपये तर ह्यांनीच घेतलं. हा म्हणजे तिला बी वाटतंय की म्हणले लेकरा बाळांचं माझ्यामुळं किती हाल चालल्यात आहे, चार चार रुपये तीस लेकरा बाळांना इथं खायला प्यायला होते ना, जे असं म्हणणं असतंच की. हा तर तशी म्हणत होती बघा, तिचा बी तुटतोय जीव, पोरं आहे ती म्हणल्यानंतर, बारकी पोरं आहे ती म्हणली चार रुपये तीच होत्याल एका एका सारखं जर केस काढायचे म्हणलं की दोनशे दोनशे रुपये घेते ती. पहिलं घेतलं दोनशे, परत घेतलं दोनशे, परत घेतलं शंभर, दोन तीन वेळा तर कॅन्सलच झालं नाही ऑपरेशन, त्याच्याकरता जात्यात आहे. तर मग परत त्याला त्या मावशीनं अर्धी केल्यानंतर म्हणजे अर्धी केस डोक्याची काढल्यानंतर परत त्याला जे राहिले होते अर्धी तर ती प पुसत होत्या ना, पुसत होत्या म्हणल्यानंतर ती म्हणजे फरशी पुसत होत्या. तर मग पिंकीनं घेतला आपला वागतारा, पिंकीला म्हणले काढतो आय, मग काढतो म्हणल्यानंतर मग पिंकीनं परत त्याला ते हळूहळू काढायला ते काय ब्लेड कापत नाही किंवा काय नाही, कापत नाही म्हणल्यावर ते नुसतं वडायचं होतं. तर पिंकीनंच केली ती कटिंग.
काढले बघा रायझर सारखे आहे माणसांचे इथे. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, सारखं चालू आहे. त्यामुळं काय आपल्याला काय मित्रांनो काय इथं काय जागा नाही व्हिडिओ काढायला एवढी. त्यामुळं आपलं कुठंतरी उभं राहून काढायचं म्हणलं की सारखं बंद करावं लागतं, चालू करावं लागतं, असा विषय आहे. तर बघू आपल्याला शिफ्ट करायला लावलेलं आहे त्यांनी. बघू म्हणले दोन तीन वाजता शिफ्ट करून ऑपरेशनला घ्यायचं आहे पेशंट. तर त्यांनी डॉक्टरांना पण पुढं सांगितलं आहे ना. आता हे इतक्या दिवस आहे मित्रांनो, त्यांनी त्याच वेळेस सांगितलं असतं म्हणजे आपण मग करून ठेवलं असतं काय ना काय त्या अगोदर. उशीर झाला. आता ते म्हणलं की तुम्हाला म्हणजे सवड होते पाच सहा दिवस, तुम्ही नाही तिथं भरलं. म्हणलं मी गेलतो भरायला तिथं पैसे, पण म्हणलं ते डॉक्टर म्हणलं की नंतर भरा सोमवारी. तर सोमवारी तिथं डॉक्टरच नव्हतं कॅज्युअल्टीमध्ये. तर चला.